क्लिक कर. हे त्या बाबा इथे आलंय का शेअर चालू, शेअर कर. एकाला कोणाला तरी करायची, मग तू पाठवेल म्हणजे झोपा. तर सगळ्यांना एकदम केलीस ना.
अरे नाही, तुटून आमच्या बरोबर आणताना पण तुटले ना. हे घे.
मंडळी चला आता थोडा ना नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळं कसं आहे तुम्हाला व्हिडिओ दिसतोय की नाही माहीत नाही, पण थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळं मध्ये मध्ये कळतोय. तर गावाला ना नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आहे. तर बघा आता इकडे बघा सारवायचं काम चालू झालं आहे. तर इकडे बघा तुम्हाला शेणकोला बनवत आहेत. कशी कामं करतायत बघा. हे बघा, हे बघा यांची मस्ती चालली आहे, मस्ती चालली आहे, मस्ती चालली आहे. तर हे बघा इकडे शेणकोला करायचं काम चालू झालंय. आणि
काढून आणलं
काय करता रे शेणकोला?
काढून आणलं काय माहित.
बघा, शेणकोला बनवत आहेत. आणि हे बघा सगळेजण थांबलेत, कारण त्यांना माहिती आहे घरी तर जाऊ शकत नाही. घरी गेलो की परत दोन शब्द ऐकायला मिळतात, त्याच्यामुळे सगळी कामं झाल्यानंतरच घरी जावं. म्हणजे सगळेजण थांबले.
हे पण व्हिडिओच्या बाबतीत म्हणून लांब आहेत.
आणि इकडे बघा कसे बघा.
काय बोला तुला?
काय बोला आम्हाला सांग इथं.
ए
सांग काय बोलला.
लाईव्ह आहे, लाईव्ह प्रेक्षक पण बघा. हे बघा कसं सारवणार आहे ते तुम्हाला दाखवणार. बघा कशी कामं करतात मुलं.
थांब थांब विनोद.
हे कोणता फ्लेवर आहे? फ्लेवर कोणता आहे रे? फ्लेवर कोणता आहे?
कच्चा कैरी, कच्चा कैरी, कच्चा कैरी,
कच्चा मँगो,
कच्चा कैरी रे. मँगो पिवला असतो, कैरी कच्ची असते. ए आजूबाजूच्या सगळ्या घाण उचला. ए खाऊ पिऊ खाल्ला ना ते आतमध्ये.
मी पाठी नव्हतो आधीच सांगतोय.
प्रशांत घाणेकर तुमच्या बरोबर कोण होते त्यांना सांगा खाऊचा कागद उचलून बाहेर टाका.
हे बघा हे चालेल.
उद्या उद्या मांड ना मीटिंगला, उद्या मांड ना मीटिंगला. सपोर्टला हा तुझा भाऊ.
अरे हे तुम्हाला बागडेला ते हो दोघं गपचूप ट्रेन मधून येताना काय मी एकटा नाही सांगितलं, वसनला पण विचारतो इकडे बोलत होतो.
काय करतोय?
घ्या, आता फोन घेतला.
दिसतंय का?
डोले डोले असं असं
बघा कशी मस्त चालते बघा.
आम्हाला बोलायला कोण कोण होतं कोण होतं?
आम्ही सगळे होतो.
पण नाही, हा कोणाला हे करत होता?
व्हिडिओ कॉल.
अरे
आम्हाला फक्त
हे, हे, असं.
परत टाकले.
लास्टला आता जस्ट आता जस्ट
दिसतोय
दिसतंय का?
मी क्वालिटी
दोन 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 अडीच. चल बोली. लाईव्ह पातळ आहे. विनोद
घरातला कॅच गोला करतो.
विनोद. ए तांबे तांबे ए तांबे
हे बघा.
ओ तांबे.
आणि बाकी सगळे तिकडे आहेत.
ओ तांबे.
कधीच नाही रे, म्हणजे ते ना असं हिरत नाही.
हो तांबे.
तांबे कशाला हवेत? कलशे घ्या.
ओ तांबे तांबे.
कलशे घ्या. तर चला आता सर्वाला सुरुवात करणार आहे आता.
कोण भरणार विनोद काय आहे?
आणि सर्वांचं काम कोण करणार आहे आज? या आज सर्वांचं काम कोण कोण करणार आहे? गुड्डू. गुड्डू सर्वांचं काम करणार आहे. आणि त्याला मदत कोण करणार आहे? पाणी बिणी द्यायला मदत कोण करणार आहे? तेजस. हा बघा. आणि हा बघा रोहन सुद्धा मदत करणार आहे पाणी द्यायला, रोहन आणि तेजस.
त्यांनी पण कमी सोडला नाही ना रे?
एक नको नको.
हल्ला
हा बघा इकडे पाणी मारायचं काम चालू झालंय.
देवाने आता बसायचं आहे हल्दीला. चाल तुझा टोकना कोण आहे बघ, त्याला हलत लावायला पहिली.
हे बघा काय बोलता रे?
काम आता.
काम करता? त्यांना पाणी द्या, पाणी द्या त्यांना पाणी.
नंतर तिथं वर गायब सगळ्या पोरांसोबत.
हा नंतर वरती.
मी प्लॅन काय केला, आज ज्यांना उन्हात ठेवलेत ना त्यांना उद्या सावलीत ठेवलं. आता यांना परत उद्या उद्या
सावलीत
म्हणजे आम्ही इकडे इकडे फिरत असतो, सावलीत बसा नाही नाही बोलत, टोपी आणा.
टोपीन केस घालतात.
सांगू काय?
ए, ए, रुमाल बघ.
कुठल्या टोपी? हे टाकीतलं खराब आहे बघ पाणी.
हा बघा इकडे गुड्डू सारवायचं काम करतोय.
कपाल करायचं नाही.
अरे ते आता मी घेतलंय, उंच केली नव्हता मी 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 हुशार ते.
चला, नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेमच येतोय.
हा लोकू दे ना.
चला, आता भेटूया आपण उद्या. उद्या परत सकाळी अकरा वाजता सामन्याला सुरुवात होणार आहे.
इकडे मारा नव्हते, इकडे मारा, तिकडे नको.
उचलतोय का बघ.
चला.
आराम केला.